तर हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता एक 5:45 वाजले, तर आपल्या सप्त्याचा पहिला दिवस आहे. काकड आरती थोड्याच वेळात चालू होणार आहे. तर आपण निघूया मंदिरात. आणि आज पूर्ण वेळ तर सप्त्याचा एक दोन दिवस सप्त्यामध्येच बिझी राहणार आपण. तर ठीक आहे, चलूयात.
खरी संप्रदायाची माणसं.
नाश्त्यासाठी पोहे घेऊन चाललाय. तर मित्रांनो,
बनवायचा आहे का?
तर आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असल्यामुळे आम्हाला थोडंसं कलश पूजण्यासाठी बोलवलेलं आहे.
डोळे ते भगवंत दिसून सगळे होय जैसे.
तैसा पुढा सुखंश
तर तर मित्रांनो, आमचं हे एक घर आहे गावातलं. तर जे जे देवीचे आमचे मंदिर आहे, ते जे मुखवटे असतात ते ह्या घरात ठेवलेले असतात. त्यावेळेस काय काय कार्यक्रम असेल गावामध्ये तर तेव्हा आम्ही या घरामध्ये जे मुखवटे आहेत ते वाजवत गाजवत असे मंदिरामध्ये नेत असतो. तर त्यासाठीच आम्ही आलेलो आहेत. आता इथून मुखवटे घेऊन आम्ही वरती मंदिरात जाणार आहोत आता. तर ठीक आहे, चलूया. चांगले चांगले चांगले.
इथे आमच्याकडे अखंड हरिनाम कीर्तन सोहळा आपण संपन्न नेहमीप्रमाणे करतो.
हा हा.
तर त्यामध्ये मिती वैशाख शुक्ल 7 1946, मंगळवार दिनांक 14/5/2024 ते 15/5/2024 असा आपला 1.5 दिवसाचा कार्यक्रम असतो. तर त्यामध्ये आपण नेहमीप्रमाणे अमोल महाराज गौंडी हे आळंदीचे गुरुकुल शिक्षण संस्थेचे चालक आहेत. तर नेहमीप्रमाणे आपण सकाळी पहाटे 5 ते 7 देवीची पूजा.
मित्रांनो, आता 6:45 वाजले संध्याकाळी. आता थोड्याच वेळात तिथं हरिपाठ चालू होईल.
Hello hello check hello.
त्याच्यामुळे म्हणतोय थोडा राधा कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण. वा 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 वा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. टाळ्या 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 वाजवा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. वा वा, फिरा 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 फिरा, हा फिरा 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 फिरा. पाया पडा, पाया पडा. वा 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 वा. हे राधा कृष्ण राधा, वा कृष्ण गोपाल कृष्ण, वा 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 वा, राधा कृष्ण राधा, हे राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, वा वा, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, वा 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 वा, क्या बात है. हा वा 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 वा, टाळ्या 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 वाजवा, हा. वा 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 वा, असं असं, हा. क्या बात है. वा हा हा वा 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 वा. हे जाऊ नको तू घरी, जाऊ नको तू घरी. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण. वा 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 वा, मिला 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 मिला.
हरिपाठ झाला. हरिपाठानंतर सगळं महाप्रसाद झालेला आहे. सगळे लोक जेवलेले आहेत, गावातले पाहुणे लोक. आता कीर्तन आहे. कीर्तन नंतर भजन होतील आणि मग पहिला दिवस पूर्ण होईल पारायणाचा. तर ठीक आहे.
साजरी रूप पाहतालो तरी सुख झाले हो साजरी तो विठ्ठल बरवा बरवा तो माधव. रूप पाहतालो तरी सुख झाले हो साजरी तो विठ्ठल तो माधव. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल येणे सार्थक हो देहाचे, सार्थक हो देहाचे, येणे सार्थक हो देहाचे.
बसली आणि आंघोळीसाठी माझ्याकडे विसनाचं पाणी नाहीये म्हणून तू आण. मग देवाने जनाबाई महाराजांसोबत मस्करी कशी करावी? गार पाणी आणण्याच्या ऐवजी जास्तच गरम पाणी आणलं आणि मग आणलं तर आणलं, देव एका साईडला जाऊन बसून गेले. आता बसले, मग जनाबाई महाराजांनी ते पाणी अंगावर घेतलं. मग जनाबाई महाराजांना कुंतुले झाले असतील का? की जनाबाई महाराजांनी गाणं म्हणलं असेल, टिप्पू टिप्पू बरस. महाराज गाणं म्हणलं असेल का? अहो त्या जगाच्या मालकाला शिव्या दिल्या कशा?
अरे अरे विठामुळे मायेच्या कारट्या, मुळे मायेच्या कारट्या, तुझी रडरडती झाली, तुझी रडरडती झाली, सर्व सावित्री तुला रे. अरे अरे विठामुळे मायेच्या कारट्या.
तुम्ही सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. मी घरी गेलो, मी झाडे लावली, पण पोलीस लोकांनी मला अटक करून घेतली. 2 वर्ष मी जेलमध्येच होतो. आता आमचे मित्र म्हणाले, बाबा तुम्ही झाड कशाचं लावलं होतं? बरं का, झाड कशाचं लावलं होतं? तेव्हा तो म्हणतो गांजाचं. आता आहे की नाही? असे काही लोक असतात महाराज, म्हणून यांच्यावर आपण लक्ष द्यायचं नसतं. आपण आपलं सत्कर्म चालू ठेवायचं असतं. विठ्ठल विठ्ठल. केलं महाराज नामस्मरण? कोणा कोणाला वाटतंय आपण नामस्मरण केलं? त्यांनी हात वरती घ्या. केलं ना तुम्ही नामस्मरण? मग घ्या की हातवर. कोणीच नाही केलं, मग परत एकदा करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर मित्रांनो, आता 12:30 वाजले, कीर्तन झालेलं आहे. आता एक दोन भजन आहेत. भजन झाल्यानंतर आजचा आपला दिवस पूर्ण होईल. तर ठीक आहे, सगळा कार्यक्रम आजचा दिवस व्यवस्थित झाला, सगळे कार्यक्रम व्यवस्थित झाले. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग क्लोज करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो, गुड नाईट.
Peace.